इयत्ता दहावीच्या सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या प्रश्नपत्रिकेत विचारलेला प्रश्न क्रमांक पाच ई दोन आत्मकथन हा प्रश्न आपण इथे बघणार आहोत. त्याची शब्दमर्यादा आहे शंभर ते एकशे वीस शब्द आणि त्यांनी कृती जी दिली होती ती अशी आहे की सूर्य आणि मुद्दे कोणते लक्षात घ्यायचे होते आत्मकथनासाठी, सूर्याचा दिनक्रम, सूर्याचं महत्त्व व उपयोग, सूर्याच्या मनातील खंत आणि संदेश. तर अशा पद्धतीचे एक आत्मकथन इकडे लिहून तयार केलेलं आहे. बघा तुम्हाला आवडतंय का? तर ते असं आहे. <coughs> ओम भास्कराय नमः. मी सूर्यदेवता आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी बारा सूर्यनमस्कार घालणाऱ्या सगळ्या व्यक्तींना मी उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देतो. पण हा झाला तुमचा दिनक्रम. माझा दिनक्रम काय असेल बरं? तुमच्या मते भल्या पहाटे मी उठतो आणि पृथ्वीवर उगवतो आणि संध्याकाळी नोकरीची वेळ संपल्याप्रमाणे मी दुसऱ्या दिवशी उगवण्यासाठी अस्ताला जातो. पण असं अजिबात नाही. आधी अरिस्टार्कस ऑफ समोस, मग कोपर्निकस, मग गॅलिलिओ आणि जोहान्स केपलर यांनी सिद्ध केले आहे की पृथ्वी स्वतःभोवती आणि माझ्याभोवती फिरते आणि त्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्त होतात. माझा प्रकाश पृथ्वीवरील सजीवांचे जीवन आहे. माझ्या प्रकाश किरणांचा वापर करून वनस्पती अन्न तयार करतात. त्या अन्नावर माणूस जगतो, असंख्य जीव जगतात. सगळ्यांना जीवन प्रदान करता येते म्हणून मी मला भाग्यवान समजतो. माझ्याच प्रकाश किरणांपासून व सजीव आपल्यासाठी ड जीवनसत्वाची निर्मिती करतात आणि ड जीवनसत्वाचे महत्त्व तुम्हाला वेगळे सांगायला नको. ड जीवनसत्व नसेल तर स्नायू, हाडं कमकुवत होतात, त्वचा निस्तेज होते, थकवा, अशक्तपणा जाणवतो, नैराश्य येते, केस गळतात. मग माझ्या किरणांचा अजून काय उपयोग सांगू तुम्हाला? पण माझ्या मनात खंतही आहे. माझा प्रकाश पृथ्वीवरील सजीवांसाठी वरदान आहे, पण त्याबरोबर तो एक शापही आहे. माझ्या किरणांची धग त्यांना सहन होत नाही. ओझोनची गाळणी आहे म्हणून, नाहीतर माझ्या किरणांमधील धग पृथ्वी सुद्धा जाळू शकते. खोटं वाटत असेल तर एखाद्या कागदावर भिंगाच्या साह्याने माझे प्रकाश किरण एकत्र करा, बघा तो कागद जळून राख होईल. पण खरं सांगू का?